Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर अ, आज आहे आपल्या एल डी पीचा डे टू. काल फक्त twenty five percent of the session जे काय होतं आपल्या ट्रेनिंगचं तेवढंच झालं आहे. रिमेनिंग सेवन्टी फाय पर्सेंट आज होणार आहे. म्हणजे अ, अशोक सर बोलणार आहे आज स्पिरिच्युअलिटीवर, that is law of karma, and I am very excited for it. So let's go. Training सुरू होण्या अगोदर आमच्या टीमचं झालं एक छोटंसं फोटो सेशन. व्हिडिओच्या एंडला तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत लोकांचे डे वन अँड डे टूचे reviews. It's time for tea and some breakfast.
काल सकाळपासून आपण या हॉलमध्ये, राईट? कालपासून ट्रेनिंग कसं झालं? माहोल कसा आहे? आपल्या महागुरु कसे आहेत? मग महागुरूसाठी टाळ्या कशा झाल्या पाहिजे? क्या बात है, क्या बात है.
ट्रेनिंगची सुरुवात झाली एका छान प्रार्थनेने.
तर कालच्या ट्रेनिंग मधून हे लक्षात आलं तर जर ट्रेनिंग जर जर घेतली तर देशासाठी जीव देणारे आतंकवादी तयार होऊ शकतात.
क्या बात है, आतंकवादी.
ट्रेनिंग घेऊन जर हा, ही ट्रेनिंग घेऊन, अशा सरांची ट्रेनिंग घेऊन दुसऱ्यांचे जीव वाचवणारे अ, चांगले आतंकवादी पण तयार होऊ शकतात.
नेटवर्किंग मध्ये हा.
हॅलो सर, मला अशोक सरांसाठी काही म्हणायचं आहे.
हा, बोला बोला.
अशोक सर माझ्यासाठी कृष्णापेक्षा कमी नाही आहेत सर.
क्या बात.
अं, बोला कृष्ण कन्हैया लाल की.
चालू आहे का?
हम ना भूलेंगे तुमको कन्हैया, हम ना भूलेंगे तुमको कन्हैया, तू भुला नहीं तो कुछ न करना, तू भुला नहीं तो कुछ न करना. हमने पकड़ा है दामन तुम्हारा, हमने पकड़ा है दामन तुम्हारा, अब छुड़ा नहीं तो कुछ करना, अब छुड़ा नहीं तो कुछ न करना.
क्या बात.
Hello, good morning. दूध में चावल पकाए तो उसे खीर कहते हैं. दूध में चावल पकाए तो उसे खीर कहते हैं. डॉक्टर अशोक जी तोडमल जैसे लीडर में उसे तकदीर कहते हैं. सर, रोहित सर मगाशी म्हटले, आपण सगळे लाट उरलेलं तिथे पाणी काढतो.
तुम्हाला बोलायचं.
आपण पाणी जिथे साठू तिथे लाट मारतो.
नाही. दुसरी गोष्ट सर, कालच्या सेशन मध्ये एक ब्रेक मिळाला. इथे नाश्ता आणि जेवण पेक्षा खुर्ची जास्त महत्वाची आहे, कारण खुर्ची जर पकडली तर इथं इथलं जे महत्वाचं सेशन आहे ते अटेंड होईल. मला वाटतं आज सगळेजण खुर्चीवर जास्त चिपकून राहतील. धन्यवाद.
सगळ्यात अगोदर उभं राहिलो पण शेवटी बोलतोय. काल आपण जे शिकलोय, सरांनी आपल्याला, अशोक सरांनी आपल्याला जे सांगितलं, तर आता इथं बरेच लीडर असतील का त्यांना काही शंका कुशंका होत्या, त्या सर्वांच्या क्लिअर झाल्या. आणि स्टोरी जी आहे, स्टोरी प्रत्येकाला असल्याशिवाय तो सक्सेस होत नाही. जसं सरांनी आपल्याला सांगितलं, सरांची काय स्टोरी आहे ती प्रत्येकाची स्टोरी आहे. पण स्टोरीवर जर आपण काम केलं आणि SunEdgeची जर आपल्याला साथ असेल, आपल्या लीडरची जर आपल्याला साथ असेल, तर एक दिवस आपण करोडपती होण्यापासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही.
रामायण मिळालं आणि कृष्णापासून गीता मिळाली आणि अशोक सरांपासून आपल्याला SunEdge मिळालं, SunEdge मिळालं.
क्या बात है.
बरोबर.
Yes, thank you so much. Last दोन रिव्ह्यूज होती बघा. Yes.
बोला बोला.
दिलीप चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.
जरा जवळ कर माईक.
मी ते शिकलोय. मी ते फक्त तुम्हाला एक दोन लाईन मध्ये ओळ सांगतो.
सांगा की. ऐकत.
मंजिल मिले या ना मिले, मंजिल मिले या ना मिले ये अलग बात है और हम घर से बाहर ना निकले ये अलग बात है. जर मी फॅन्ड्री सारखं विचार केला तो घरात नव्हता बघ. फॅन्ड्रीचं का फॅन्ड्री एक व्हिडिओ दाखवला, तो घरात दिसलाच नाही.
काय होतं? हा.
त्याचं एकच काम होतं, त्याचं लक्ष त्याला गाठायचं होतं, ती म्हणजे ती त्याची गर्लफ्रेंड. आपले गर्लफ्रेंड म्हणजे आपलं टार्गेट एकच आहे, आपल्याला कोणाला अचीव करायचंय हे निर्णय ठाम ठेवा आणि त्याच्यावरच काम करा. तुम्हाला यश
Thank you so much.
त्यानंतर धमाकेदार एंट्री झाली आपल्या सर्वांचे महागुरू डॉक्टर ashok todmal सरांची.
मी कोण? आत्म्याची लेवल. पण जीवन जगताना आपण ह्या लेवलला जगतो का, सांगा मला. हा?
नो.
नाही सगळं फ्रीडम देतो आपण नाही. मग नेक्स्ट कोण आहे? Who is God? Supreme personality कोण आहे? गॉड जर तुम्हाला कळला, त्या गॉडवर तुमचा विश्वास आहे, तर त्याने त्याच्या जीवनशैलीमध्ये ते तुम्हाला काय शिकवून गेले, त्या शिकवणीवर चालणं म्हणजे त्या देवी देवताला फॉलो.
यानंतर झालं एक एनर्जेटिक वॉर्मअप सेशन. यानंतर सरांनी एक पंधरा ते वीस मिनिटाचं एक इमोशनल मेडिटेशन सेशन घेतलं, ज्यामध्ये अक्षरशः लोकांचे डोळे भरून आलेत.
गावा माहीत नाही कधी राम राम करावं लागेल. समजतंय का?
येस.
झोपलाच ना, उठवायचं का नाही उठवायचं हे पण तुमच्या मेरिटवर अवलंबून आहे, तुमच्या कर्मावर अवलंबून आहे.
त्याच्यामध्ये
तर मग कुठला भविष्य काळाचा विचार करताय? हलके व्हायला तयार आहात का?
यस.
आहे तयार?
यस.
तीन मॅजिकल वर्ड कुठले?
अप्रिसिएशन, सॉरी, thanks.
मला वाटतं घरात लावा, मोबाईल लावा, तोपर्यंत सबकॉन्शियस मध्ये जातच नाही एखाद्या दोन तीन महिन्यात, तोपर्यंत टाका. काही कोणी किती रागवलं ना, thank you भाजे. आता मी सिनियर म्हणून डायरेक्शन देईन. डन. हा टाका, हळू टाका, एकदम हळूच, एकदम हळू, डोकं नका घेऊ तुम्ही, हळू थांबवा थांबवा. हा आता खाली बसून हळूच टाकायचं. कसं टाकायचं बघा.
यानंतर झाला एक गेम सेशन, ज्यामध्ये लोकांनी एकामेकांना कसं सपोर्ट केलं पाहिजे हे सरांनी दाखवलं. यानंतर झाली जेवणाची वेळ. जेवणानंतर झाला झिंगाटवर भन्नाट dance. Just feel the energy and excitement. यानंतर इथे एक सरप्राईज एंट्री झाली, ती म्हणजे SunEdge कंपनीचे founding member and managing director doctor Chhaganji Rathod सरांची.
दोन हजार सव्वीस एक वेगळा बेंचमार्क क्रिएशन करणारा ऑर्गनायझेशन आपण ऑलरेडी निघालोय. ओके, तर या दोन दिवसामध्ये जे काय आज या टू डेज एलडीपी मधनं आपण आज ट्रेनिंग, नॉलेज या सगळ्या अपग्रेडसाठी आज आपण इथं आलोय. बरेचसे लांबून लोक आले असतील, तर तुम्हा सगळ्यांचं एज्युकेशन सिस्टम मधनं आणि SunEdge परिवारात खूप अभिनंदन करतो.
स्टोरी पाहिली
एकदा जोरदार टाळ्या.
त्यानंतर इथे सत्कार झाला ऑल थायलंड अचिव्हर्स लीडर्सची.
पंचवीस वर्ष मार्केटिंग केली, पण दहा लाखाच्या वर इन्कम नाही केलं. पण या तीन वर्षात साडे अकरा लाख रुपये इन्कम झाले सर पार्ट टाइम मध्ये.
वा.
सर, अं, मला मार्केटिंग हा कन्सेप्टच माहित नव्हता, म्हणजे असं काही माहितच नव्हतं. SunEdge पहिली कंपनी आणि त्याच्या अगोदर मी म्हणजे बीएससी अग्री झालं, पण शॉप चालवायचे, त्याचं इन्कम होतं पंधरा हजार आणि SunEdge बारा.
वा.
कॉलेज स्टुडंट होतो. आता SunEdge मध्ये टोटल इन्कम चौदा लाख तेवीस हजार.
SunEdgeच्या आधी कोरिअर मध्ये काम करतो सर, अकरा हजार सॅलरी होती, पण टोटल इन्कम तेहतीस लाख बहात्तर हजार.
त्यांच्यातलं असं कोण दिसतं तुम्हाला भिकारी आहे, गरीब आहे का पोट भरायला पैसे नव्हते म्हणून डब्ल्यू डब्ल्यू काय लागले, असं दिसतं तुम्हाला कोणी? नाही ना, बरोबर ना? मग मला सांगा, आज ही जर लोक पैसे कमवू शकतात, तुम्ही पण पैसे कमवू शकता.
SunEdge मध्ये यायच्या अगोदर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, जॉब केला, बिझनेस केलं. नऊ वर्षाला SunEdge सोबत काम करतो. टोटल इन्कम एक करोड पंच्याहत्तर लाख, जनरेशन मध्ये पंचावन्न लाख.
काय झालं पाहिजे सरांना?
मी नेहमी सांगतो, रात्रीच्या किरण अंधारामध्ये चांदण्या चकाकलं, त्या चांदण्याचं नाव आहे SunEdge Care India Private Limited. दोन हजार सतराला सुरुवात केली, सगळ्यांनी नावं ठेवली, सगळे हसत होते, कसं होणार, काय होणार. नोकरी सोडली, हॉटेल बंद केले, दुकान बंद केले, शेती बंद केली आणि आता काय दिवा लावणार? सासू सासऱ्याचं म्हणले, सांगत होतो पूजा, लव्ह मॅरेज करू नको.
हा दिवस का मी सांगेल की मला भारी वाटते, कारण मित्रांनो सगळे ओळखतात. नाव समित आवताडे. प्रोफेशनल जर बघितलं तर मी बीएस नर्सिंग केलं. जीएनएम आणि साडेतीन वर्षाचा कोर्स झाल्यानंतर आठ वर्ष आयसीयू म्हणून जॉब केल्यावर मित्रांनो जॉब मध्ये काहीच होत नव्हतं. पहिली सॅलरी पाचशे घेतली होती हायएस्ट. आठ वर्षानंतर आयसीयू इन्चार्ज नंतर चौतीस हजार थर्टी सेवन थाउजंड पर्यंत पोहोचले होते. आणि मित्रांनो, हे SunEdge एक जानेवारी दोन हजार सतराला मिळालं. ज्या दिवशी सरांची भेट झाली मित्रांनो, ज्यावेळेस मीटिंग चालू होती, सर एकच सांगत होते की आज गुरु म्हणून डोक्यावर हात ठेवून की मॅडम, की तुमच्या माध्यमातून तुम्हाला एक एक्झाम्पल क्रिएट करायचंय की SunEdge मध्ये येणाऱ्या काही दिवसात, काही महिन्यात, काही वर्षामध्ये की नक्कीच लेडीज आपण कारवा करू. आणि तो लेडीजचा कारवा आज हॉलमध्ये सिक्स्टी पर्सेंट लेडीज दिसत आहेत मित्रांनो. हा म्हणून आजचा आनंदाचा दिवस.
L D P day टूला सरप्राईजवर surprise मिळत होते, कारण की इथं अनएक्सपेक्टेडली आले होते foreigners.
You can dance. You can dance.
Literally यांनी सर्वांसोबत डान्स सुद्धा केला.
यांना बघून अशोक सर काय म्हणाले एकदा नक्की ऐका.
चला, आज दूसरे देश के लोग आकर हमारे ट्रेनिंग में नाच रहे हैं, तो इसका मतलब चला आगे वाले के में चला acaisona भी फिर आएगा.
यानंतर आपण ऐकणार आहोत काही लोकांचे रिव्ह्यूज.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुळशीदास राठोड. आज या ठिकाणी मागील दोन दिवसामध्ये पंधरा आणि सोळा नोव्हेंबरला जो एल डी पी प्रोग्राम झालाय झालाय असं का म्हणतोय, कारण दोन दिवस मी माझ्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट बघितलाय. मागच्या दोन दिवसामध्ये डॉक्टर ashok todmal सरांचे विचार आणि त्यांनी दिलेले काही सूत्र मी जर माझ्या या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये जर इथिकली लावले तर हंड्रेड पर्सेंट ज्या ज्या लोकांनी अचिव्हमेंट केलेले आहेत त्याच अचिव्हमेंट माझ्याबद्दल पण होणार आहे. जे मी स्वप्न बाळगलेत असेच स्वप्न बऱ्याच लोकांनी बाळगले आणि या SunEdge कंपनीला स्टार्ट केलं. बघता बघता नऊ वर्षामध्ये अनब्रेकेबल मोठ्या मोठ्या चेक पर्यंत ते पोहोचले. तसेच नाही तर थॉट मधून मोठ्या लेवलची अचिव्हमेंट केली आणि हीच अचिव्हमेंट मी माझ्या फॅमिलीसाठी आणि या समाजासाठी करू इच्छितो. मित्रांनो, मी केलंय या दोन दिवसाच्या ट्रेनिंगने मी स्वतःला बदललंय आणि बदलण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा या SunEdge कंपनीमध्ये माझ्यासोबत, माझ्या टीम सोबत येण्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो, आग्रह धरतो आणि तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही माझ्यासोबत या, आपण सगळे मिळून सक्सेस होऊ. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ राजेंद्र मोरे फ्रॉम छत्रपती संभाजीनगर. आज जे काही दोन दिवसाच्या सोळा पंधरा आणि सोळा तारखेच्या एल डी पी साठी जे काही पुणे येथे आम्ही ऑर्चिड हॉटेलला आलो आहे आणि दोन दिवसामध्ये जे काही मी शिकलोय तर याच्यामधून जबरदस्त काम करण्याचं हे आलंय. त्याच्यानंतर मी डिसिजन घेतलाय का माझ्या टीम मधनं मी जे काही आता या एल डी पी प्रोग्रामसाठी जवळपास अकरा डिस्ट्रीब्युटर्स आणले होते, अकराचे अकरा डिस्ट्रीब्युटर्स मी थायलंड अचिव्हर्स मी थायलंड अचिव्हर यांनी यांना काढणार आहे. आणि माझ्यामध्ये अशी आग लागली का मी एका दाटीवाटीच्या खुर्चीमध्ये बसलो होतो. पुढच्या वर्षी याच याच नोव्हेंबर महिन्यामध्ये मी हक्काच्या जागेत माझ्या टोटल जवळपास मी आणि माझ्या पाच लोकांना हक्काच्या जागेवर दहा लाख प्लस इन्कम मध्ये मी हक्काने बसेल. Thank you, thank you.
नमस्कार मित्रांनो, मी भरत जैन संभाजीनगर इथून बिलॉंग करतोय. आज ज्या पंधरा आणि सोळा तारीख ह्या अ, दिवशी जे एल डी पी प्रोग्राम झाला त्यात आमचे मेंटॉर अशोकजी तोडमल सर यांचा जेव्हा मी एल डी पी अटेंड केला, एल डी पी पूर्ण झाल्यानंतर जो जोश आम्हाला मिळाला आहे त्या जोशनी मी ठरवलं आहे की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये एक लाख रुपयापर्यंतचा चेक मी काढणार. याच्यामधून ह्या एल डी पी मधून हे जे आज शिकायला जे मिळालं आहे त्याच्यावर मी खूप प्राऊड आहे. Thank you.
नमस्कार मॅडम, तुमचं नाव? असं, मी छत्रपती संभाजीनगरहून बिलॉंग करते. माझं नाव रा- सुनंदा राजेंद्र मोरे.
तुम्ही पंधरा आणि सोळा तारखेला काय शिकले आणि काय नियोजन आहे तुमचं?
अं, हे ट्रेनिंग मॅडम असं ट्रेनिंग होतं की अशोक सरांनी एवढं काही, अशोक सरांच्यामुळे एवढं काही आज शिकायला भेटलंय की मी अं, म्हणजे शब्दात सांगू शकत नाहीये. कारण इथं मुलांची, आमच्या मुलांना पण आम्ही याच्यामध्ये घेतलंय आणि एवढं सुंदर हे म्हणजे कॉन्सेप्ट आम्हाला भेटलंय. एवढं सुंदर आज ट्रेनिंग झालंय पुण्याला हे. खूप छान, खूप छान.
Thank you. मी सीमा जैन. मला पंधरा आणि सोळा तारखेला एल डी पी प्रोग्रामला मी आले आणि माझे म्हणजे थॉट नव्हते, मला काही म्हणजे मार्केटिंगमध्ये यायचं नव्हतं, पण ashok todmal सरांचे विचार ऐकले आणि मी म्हणजे माझ्या मुलांसाठी, करिअरसाठी मी ह्या कंपनीला जॉईन करणार आहे आणि सक्सेस करून दाखवणार आहे. धन्यवाद.
मॅडम, अं, तुम्ही कुठून आलात?
अ, माझं नाव वैशाली नरोडे आहे. मी छत्रपती संभाजीनगरहून आलेले आहे. अ, मी आजच्या दोन दिवसाच्या प्रोग्राममध्ये मला असे समजलं की आ- हा एक नंबर जबरदस्त प्रोग्राम झालेला आहे आणि ह्या प्रोग्राममध्ये मला हे शिकायला भेटलं, आपण जर ठरवलं तर आपण काही पण करू शकतो. जसं की आपण जर निर्णय केला की आपण जर एक लाख रुपये महिना कमवणार, तर निश्चितच आपण तो कमवणार आहे. अशा एकदम जबरदस्त क्वालिटीचा प्रोग्राम झालेला आहे. मला खूप आवडलेला आहे. Thank you so much.
Thank you madam.
आपका नाम क्या है?
शेख इब्राहिम.
कहाँ से आप?
औरंगाबाद, छत्रपति संभाजीनगर.
तो यहाँ पे जो प्रोग्राम था ये कौन सा था और किस वजह से आए थे आप?
L D P development programme था ashok todmal sir का, जिस जिससे मैंने ये सीखा क्या बिजनेस करके मैं अपनी परिस्थिति कैसे बदलूं और महीने के पचास हजार लाख रुपए के चेक कैसे कमाना है, वो सीखा मैं.
चलो, thank you sir. आपलं नाव काय?
मी संतोष गोडके, छत्रपती संभाजीनगर.
बरं, आपण हा जो दोन दिवसाचा प्रोग्राम अटेंड केलाय तो कोणता होता आणि आता तुम्ही इथून काय घेऊन चाललाय?
हा SunEdge कंपनीचा एल डी पी प्रोग्राम होता, अ, श्री ashok todmal sir यांचा. आणि ह्या प्रोग्राम मधून मी अ, हे घेऊन चाललो की मी आता महिनाभरात शंभर लोकांची टीम तयार करून सनी महिन्याला पन्नास हजार रुपये कसे येतील यावर काम करणार आहे.
वा, खूप छान, चांगला संदेश आहे. आपण सर्वांनी पाहिलंय की दोन दिवसाच्या एल डी पी प्रोग्राम मध्ये एक व्यक्ती डिसिजन घेऊ शकतो. मला वाटतं तुम्हाला शुभेच्छा द्यायला हरकत नाही. आपलं नाव काय?
अ, सर, माझं नाव दत्तात्रय शिंदे. मी संभाजीनगरहून बिझनेस बिलॉंग करतो आणि काल आणि आज या दोन दिवसात जे ट्रेनिंग झालंय, अ, म्हणजे जे की ashok todmal सरांनी जे ट्रेनिंग दिलेलं आहे ना, ते असं ट्रेनिंग आहे की इथून मी असं ठरवलं की आता की बिझनेस म्हणजे सने सनेशिवाय मला दुसरा कोणताही बिझनेस करायचा नाही आणि सनेजमध्ये आयुष्यभर इथंच काम करायचं आणि याच्यामध्ये खूप मोठे अचिव्हमेंट करायची आहे.
कोणता प्रोग्राम होता सर हा?
हा एल डी पी प्रोग्राम होता सर. हा मला वाटतं दोन वर्षानंतर होतो हा खूप अं, म्हणजे
म्हणजे तुमच्यामध्ये एनर्जी आली, तुम्हाला एक विजन क्लिअर झालंय, गोल सेट झालाय आणि आता तुम्ही तुमच्या नोकरी बरोबर एक पार्ट टाइम का होईना पण एक गोल सेट करून तुम्ही मोठं इन्कम करणार आहात, बरोबर आहे?
येस सर, माझा प्रयत्न तर असा राहील की मला जर अजून पार्ट टाइम जॉब भेटला आणि फुल टाइम हे जर करायला मिळालं तर खूप छान. मी तसं ट्राय करतोय की मला पार्ट टाइम जॉब मिळाला पाहिजे आणि फुल टाइम हे करायला चान्स मिळाला पाहिजे.
वा वा. म्हणजे नोकरीला पार्ट टाइम करून तुम्ही हा बिझनेस फुल टाइम करण्याच्या दृष्टीने आहात.
Yes sir.
तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा, शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. Okay, thank you sir. आपलं नाव काय?
योगेश मरसाळे.
अ, आपण कुठून आलात?
अ, संभाजीनगर.
बरं, आपण आता जो दोन दिवसाचा प्रोग्राम अटेंड केलाय, हा प्रोग्राम कुठला होता आणि तुम्ही इथे येण्याचा उद्देश काय होता?
अ, इथं जे आहे तर इथं एल डी पीचा एक प्रोग्राम होता, ज्याच्यामध्ये लीडर डेव्हलपमेंट प्रोग्राम ट्रेनिंग होतं आणि त्याच्या मागे येण्याचा उद्देश एकच होता की आज आपली जी काही टीम जे काही काम करते त्याच्यामध्ये आपण अजून काय अपडेशन आणू शकतो की जेणेकरून आपलं काम फास्टमध्ये जाऊ शकतं आणि टीम आपण चांगल्या प्रकारे डेव्हलप करून आपलं पण पेमेंट आणि टीमचं पण पेमेंट मोठ्या लेवलचं काढू शकतो. याच्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
तुम्ही आता इथून जाताना या दोन दिवसाच्या प्रोग्राम मधून डॉक्टर ashok todmal सरांच्या विचारातून काय घेऊन चाललाय?
आता या ठिकाणी जाताना एकच उद्देश आहे की बाबा कुठलंही काम जे करतोय ते आपल्याला खूप मनापासून डेडिकेशन आपल्याला काम करणं आहे आणि टार्गेट एकच राहणार आहे की जे काही आता सध्या जे थायलंड टार्गेटमध्ये जे लोक अचिव्हर रेसमध्ये आहेत त्या लोकांना पहिले फर्स्ट त्यांना प्रिपरेटी देणं आहे, त्यांचं थायलंड टार्गेट कसं निघेल याच्यासाठी. आणि त्यानंतर जे टीम मधले लोकांचे कुठेतरी स्टक झालेले आहे, जे लोक कुठेतरी अडकलेले आहे, त्या लोकांना कसं बाहेर काढायचं हे.
म्हणजे विचाराच्या गुंतेतून बाहेर काढण्यासाठी दोन दिवसाचा तुम्हाला ट्रेनिंग मिळालंय. तुम्हाला शुभेच्छा सर.
येस.
सर, आपलं नाव काय?
संजय टोंपे.
बरं, आता जो दोन दिवसाचा एलडीपी प्रोग्राम झाला, लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, या दोन दिवसामध्ये डॉक्टर ashok todmal सरांच्या विचारातून तुम्ही आज काय घेऊन चाललाय?
ashok todmal सरांच्या विचारातून अं, मी म्हणजे आपले स्वप्न पूर्ण जागी करण्यासाठी त्यांचे विचार सोबत घेऊन चाललोय.
म्हणजे तुम्ही जॉब करताय, जॉबमधून स्वप्न पूर्ण होत नाहीत, पण तुम्हाला असं वाटतं की या दोन दिवसाच्या प्रोग्राममध्ये SunEdge कंपनीमध्ये हंड्रेड पर्सेंट ज्या लोकांनी स्वप्न पूर्ण केले तसं तुमचं होऊ शकतं, होऊ शकतं.
स्वप- हो- स्वप्न
त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
म्हणजे
म्हणजे रोज काय करणार आहात?
रोज आपले याच्यावर काम करणार ना.
ओके, म्हणजे फावल्या वेळेचं रूपांतर पैशात करणार आहे. तुम्हाला शुभेच्छा सर. सर, आपलं नाव काय?
माझं नाव दिनेश चव्हाण, मी छत्रपती संभाजीनगरवरून बिलॉंग करतो. मी आज अ, आज डॉक्टर ashok todmal सरांच्या विचारांना मी आज चालणार आहे. आज मी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतोय सेल्समध्ये, पण मी येणाऱ्या काही दिवसामध्ये माझे जे टार्गेट आहे मी ते पूर्ण करणार आहे. मला माझं लोन नील करायचं आहे, माझ्या मुलांचं एज्युकेशन चांगलं करायचं आहे, मला कार घ्यायची आहे आणि SunEdgeमधून मला थायलंड अचीव व्हायचं आहे. मी याच्यासाठी काम करणार आहे आणि शंभर टक्के काम करणार आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मला रोज पाच प्लॅन द्यायचा प्लॅन आहे. मार्केटमध्ये जाणार, माझे मित्रमंडळी, सिनियर ज्युनियर जे काही असतील सगळ्यांचा सपोर्ट घेणार आणि पाच प्लॅन देणार, त्याच्यात मी पी व्ही जनरेट करणार आणि माझं टार्गेट कंप्लीट करणार.
म्हणजे आता जो दोन दिवसाचा नोव्हेंबर पंधरा आणि सोळा तारखेचा जो प्रोग्राम झाला, लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, डॉक्टर ashok todmal सरांच्या विचारानुसार तुम्ही स्वतः पण सक्सेस होणार, अनेकांना पण सक्सेस करणार, बरोबर आहे का?
मी पॉझिटिव्ह झालोय, माझ्या टीमला मी पॉझिटिव्ह करणार आणि त्यांना पण मी एक सक्सेस असं बनवणार आहे माणूस आणि त्यांचे जे काही गरजा आहेत त्याच्या पण पूर्ण करणार आहे मी.
व्हेरी गुड सर, अभिनंदन सर आणि thank you आणि तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Thank you.
Sir, आपलं नाव काय?
मी जगन्नाथ शिंदे, छत्रपती संभाजीनगर.
सर, आता जो दोन दिवसाचा L D P leadership development program doctor ashok todmal सरांच्या माध्यमातून झाला SunEdge कंपनीचा, याच्यामध्ये तुम्ही दोन दिवसामध्ये काय मिळवलं आणि काय घेऊन चाललाय?
मी आतापर्यंत माझं ध्येय काय आहे आणि मला पुढं फ्युचरमध्ये काय करायचं आहे हेच म्हणजे सापडत नव्हतं. पण आजच्या या दोन दिवसाच्या प्रोग्राम मध्ये की मला हे समजलं की आता एकच ए प्लॅनच करायचा आणि तोच पूर्ण सक्सेस करायचा.
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे का की आयुष्यामध्ये ए प्लॅन बरोबर बी प्लॅन असतो?
हा असतो सर, पण ते ए बरोबर जर बी केला तर ए वर फोकस कमी होतो, डायरेक्ट बी वर आपण घातक असतो, शंभर टक्के घातक असतो.
म्हणजे बी घातक असतो.
त्याच्यामुळे हेच प्लॅन ठरवायचा आणि तोच पूर्ण करायचा आणि ध्येय ठरवलं शंभर टक्के तो पूर्ण होतो.
बरं, आता जे विचार कनेक्ट केले, तुम्ही जे मिळवणार आहात हे किती लोकांना मिळवून द्यायचा प्लॅन करताय?
सर, मी तर मिळवणारच आहे, पण माझी जी टीम आहे, माझी डाऊनलाईन आहे आणि माझे म्हणजे मित्रपरिवार आहे, यांना पण मी जास्तीत जास्त आपलं SunEdge मध्ये, SunEdge फॅमिलीमध्ये इन्व्हॉल्व करणार आणि त्यांचे पण स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
म्हणजे सक्सेसचा वाटा एकट्याला नकोय, सगळ्यांना पाहिजे, बरोबर?
सगळे सगळ्या टीमला आणि फॅमिली मेंबरला आणि मित्रपरिवारला सगळ्यांना.
येस सर, अभिनंदन सर, अभिनंदन.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, wish you health, wealth and happiness. Sayonara.